RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
बाहुबली येथे अतिथी अक्षय आहार योजनाचा भव्य उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न. कुंभोज, राहुल रत्नपारखे. बाहुबली कुंभोज येथील पवित्र तीर्थक्षेत्री श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व बाहुबली विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने अतिथी अक्षय आहार या सेवाभावी व धर्मप्रधान उपक्रमाचा भव्य उद्घाटन समारंभ रविवार 25 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भट्टारक महास्वामीजी यांचे बाहुबली गेटजवळ विधिपूर्वक पादपूजन करण्यात आले. त्यानंतर सवाद्य मिरवणुकीने त्यांना भगवान बाहुबली महामूर्ती परिसरात आणण्यात आले. परिसरातील 25पेक्षा अधिक गावातील वीर सेवा दलाच्या युवकांनी स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी नांदणी यांच्या नेतृत्वाखाली सकाळी 7 वाजता बाहुबली महामूर्तीचा चरणाभिषेक व सामूहिक जिनाभिषेकाचे आयोजन केले. यावेळी मोठ्या संख्येने श्रावक श्राविका उपस्थित होते. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी नांदणी यांनी आपल्या आशीर्वचनात वीर सेवा दलातील जैन युवकांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत तेथे आपली क्षमता, सामर्थ्य व सेवाभाव सिद्ध करावा असे सांगितले. सर्व जैन बांधवांनी एकत्रित येऊन संघटितपणे समाजहितासाठी कार्य करावे असे त्यांनी आवाहन केले. बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे अध्यक्ष प्रकाशरावजी आवाडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, बाहुबली तीर्थक्षेत्रावर वीर सेवा दलाच्या स्थापनेमुळे धर्म संरक्षणाचे कार्य अधिक बळकट झाले आहे. परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराज यांच्या दूरदृष्टीमुळे संस्थेचा संपूर्ण कायापालट झाला असून समाजाला योग्य दिशा देण्याचे कार्य सुरू आहे. यात्रेकरूंना सकाळी व संध्याकाळी भोजन उपलब्ध व्हावे या उद्देशाने अतिथी अक्षय आहार योजना सुरू करण्यात आली आहे. सकाळी 10 वाजता या योजनेचे उद्घाटन स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी, बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे अध्यक्ष प्रकाशरावजी आवाडे, उपाध्यक्ष धनराजजी बाकलीवाल, कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, महामंत्री DC Patil व संचालक गोमटेश बेडगे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भट्टारक महास्वामीजी यांना ग्रंथभेट व फल अर्पण करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपसंचालक प्रकाश नाईक, बालविकास समितीचे अध्यक्ष तात्यासाहेब अतने, शालेय समितीचे सचिव ऋषभनाथ मलिकवाडे, सहसचिव सुरेश चौगुले, कोल्हापूर जैन बोर्डिंगचे अध्यक्ष कुंभोज येथील अनिल पाटील, अशोक पाटील तसेच अनेक पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. धान्य वसुली करणाऱ्या गावातील मंदिर समितीचे पदाधिकारी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, गुरुकुल विद्यार्थी, माजी गुरुकुल स्नातक तसेच परिसरातील श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.